नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालून स्वादिष्ट अशी शेवयाची खीर आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये आता 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. तूप छान वितळल्यानंतर यामध्ये भरपूर असे मी काजू बदाम छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. गॅस थोडासा कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला छान हे तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथं बदाम आणि काजू छान परतल्यानंतर यामध्ये मनुके घेतलेले आहेत थोडेसे. मनुके आपल्याला इथं जास्त परतायचं नाही, थोडंसं परतल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला काहीतरी गोड खावंसं वाटलं तर पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. किंवा मग अचानक कुणी पाहुणे आले तर गोड काही बनवायचं असेल तर तुम्ही अशी स्वादिष्ट खीर बनवू शकता. आता त्याच तुपामध्ये आपल्याला शेवया परतून घ्यायचेत. तर इथं मी 2 कप शेवया घेतलेल्या आहेत. शेवई एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठी पण नाही, असं मध्यम अशी शेवई मी इथं घेतलेली आहे. त्याच तुपामध्ये आपल्याला कमी गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. आणि आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि घरोघरी गुरुवारची शुक्रवारची पूजा केली जाते. तर अशा वेळेस पूजेला प्रसाद म्हणून सुद्धा तुम्ही शेवयाची अशी खीर बनवू शकता. अगदी झटपट होते, खायलासुद्धा तितकीच स्वादिष्ट लागते. आता इथं शेवयाचा कलर आपला बदललेला आहे, थोड्याशा गोल्डन शेवया झालेल्या आहेत. यामध्ये 1 लिटर दूध घातलेलं आहे. आता हे दूध आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायचे. आता यामध्ये घातलेलं आहे मिल्क पावडर. 2 चमचे मिल्क पावडर मी थोडंसं दुधामध्ये मिक्स केलेलं आहे. डायरेक्ट मिल्क पावडर आपण खिरीमध्ये घालायचं नाही, नाहीतर मग त्याच्या गुठळ्यासुद्धा होऊ शकतात. त्यासाठी थोडंसं त्याला दुधामध्ये मिक्स करायचं आणि मग खिरीमध्ये घालायचं. मिल्क पावडरने खीर थोडीशी दाटसर तर होतेच, पण खायलासुद्धा तितकीच छान लागते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि छान याला उकळी येऊ द्यायची. इथं 5 ते 7 मी वेलची थोडीशी जाडसर कुटून टाकली आणि आता ड्रायफ्रूट्स घालायचे. छान मिक्स करून घ्यायचं आणि मंद गॅसवरती आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे.
आता एकदम शेवटी आपल्याला साखर घालायची. इथं 1 कप साखर मी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 कप शेवईसाठी मी इथं 1 कप साखर घेतलेली आहे. आता साखर आपल्याला व्यवस्थित विरघळवून घ्यायचे. आणखीन एक थोडीशी उकळी याला येऊ द्यायचे. तर इथं आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. मस्त स्वादिष्ट अशी खीर आपली इथं तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे आणि भरपूर ड्रायफ्रूट्स तूप असल्यामुळं खायला तर एकदम छान झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.